नाशिक पुणे महामारहा महामार्गावर उड्डाणपूलावरून खाजगी आराम बस खाली कोसळली, 34 प्रवासी जखमी, एक ठार. नाशिक पुणे महामार्गावर गोंदे फाटा येथील उड्डाणपुलावरून खाजगी आराम बस चालकाचे नियंत्रण सुटून बस 15 ते 20 फूट कोसळून अपघात झाला. या अपघातामध्ये एक प्रवासी ठार तर 34 जण जखमी झालेले आहे. महाकाली ट्रॅव्हल्सची खाजगी आराम बस MH 14 CW 9072 ही पुणे येथील शिवाजीनगर येथून रात्री 1 वाजेच्या दरम्यान नाशिककडे येत असताना पहाटे 5 वाजेच्या सुमारास हा अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. या खाजगी आराम बसमधील जखमी रुग्णांना सिन्नर शहरातील वेगवेगळ्या खाजगी रुग्णालयांमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर वावी पोलीस व महामार्गावर पोलीस मदत केंद्र कर्मचारी तत्काळ घटनास्थळी दाखल होऊन जखमींना ॲम्ब्युलन्सद्वारे रुग्णालयात पाठवले. या अपघातामध्ये कश्यप पाठक वय 35 यांचा मृत्यू झाला तर इतर 34 जखमींवर वेगवेगळ्या रुग्णांमध्ये उपचार चालू असून यामध्ये बरेच जणांच्या हाताला फ्रॅक्चर झाल्यामुळे त्यांच्यावर ऑपरेशन करण्यात आलेले आहे. बस चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे बस उड्डाणपुलावरून असलेल्या लोखंडी अँगलच्या डिव्हायडरला धडकून पलटी घेत घेत सुमारे 15 ते 20 फूट खाली असलेल्या सर्व्हिस रोडवर येऊन उभी राहिली. वावी पोलीस स्टेशन येथे बस चालक विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक देविदास लाड हे तपास करीत आहे.